अगं बाया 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 बाया.
अगं काय झालं?
काय झालं? कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई.
अगं हो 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 हो, एवढी काय गिरणीवाणी फडाफडा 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 फडकाय लागली?
अरे बाबा, ओल्या आणि सुक्या कचऱ्याचं करू वर्गीकरण, स्वच्छ ठेवू घर, परिसर आणि अंगण, मग होईल प्रदूषण मुक्त पर्यावरण. आणि म्हणून तर म्हणते कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई.
काय? अगं हो हो हो, अचानक तुझ्यात एवढं स्वच्छतेचं भूत घुसलं कस काय?
अरे बाबा, काल मी मोबाईलवर एक मराठी चित्रपटाचा टीजर बघितला.
टीजर? आणि कोणत्या पिक्चरचा?
Avkarika.
Avkarika म्हणजे काय ग?
बघ जरा विचार कर, विचार कर. मंडळी, तुम्ही बी जरा विचार करा. आपल्या आसपास होणारा कचरा उचलणाऱ्या सफाई कामगारांची महती सांगणारा आणि पर्यावरण जनजागृती करणारा मराठी पिक्चर येतोय, तो म्हणजे Avkarika.
अगं सगळं खरंय, पण Avkarika या शब्दाचा अर्थ काय?
Avkarika हा संस्कृत शब्द आहे. कचरा कुंडीला संस्कृतमध्ये Avkarika म्हणतात.
अरे वा वा वा, आईला मला तरी माहितच नव्हतं. म्हणजे Avkarika नावाप्रमाणे झक्कास आणि आपल्या हृदयाला भिडणारा विषय दिसतोय. पण बरं का शाहीर, आज तुम्ही चक्क शायरी सोडून भारूड गायलो आणि ते बी झक्कास झालं बघा.
अरे बाबा, हे भारूड नव्हतं, हे सर्व सुजन नागरिकांच्या मनातलं गारूड होतं. चल तुला दाखवतो आपल्या मराठी माणसांचं काय काय चाललंय ते.
चला की.
राम राम दादू.
राम राम सदू.
दादू, लय दिवसांनी भेटला राव, पण बरं झालं भेटला. चल, मी पिक्चर बघायला चाललोय, येतोय का?
पिक्चर? कुठला पिक्चर?
Avkarika.
Avkarika south आहे काय?
अरे नाही रे बाबा, मराठीच आहे. ज्या मराठी पिक्चरला सेन्सॉर बोर्डाने you rating दिलंय.
काय सांगतो?
आणि मग लहान थोरांपासून मोठ्यांपर्यंत त्यांच्या भविष्यासाठी पर्यावरणात्मक दृष्ट्या अतिशय चांगला चित्रपट म्हणजे Avkarika.
काय सांगतोस?
अरे बाबा, सुनिधी चौहान, कैलाश खेर, ज्ञानेश्वर मेश्राम यासारख्या चांगल्या गायकांनी या चित्रपटासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने गाणी गायली आहेत.
क्या बात है.
अरे तुला सांगतो, सुनिधी चौहान यांच्या आवाजात का रे बाबा हे गाणं नुकतंच प्रदर्शित झालंय. अरे वडिलांचं आणि मुलीचं नातं काय असतं हे सांगणारं गाणं ऐकलं की मन भरून आल्याशिवाय राहत नाही बाबा.
हे कचरावाल्या, अरे हो ना बाजूला, माझ्या अंगावर उडतंय दिसतंय का नाही तुला?
आईला, कचरा करणार तुम्ही आणि मला म्हणताय वय कचरावाल्या.
आता काय केलंस तू?
अरे त्याला अक्कल पाहिजे ना, माझ्या अंगावर कचरा उडतोय दिसत नाही त्याला?
अरे बाबा, आपण केलेली घाण हे लोक साफ करतात, स्वतःच्या कपड्याचा विचार न करता. अरे आपल्या घरातल्या कचऱ्याचा वास आपल्याला सहन होत नाही आणि हे लोक संपूर्ण शहराच्या कचऱ्याचा वास सहन करतात, संपूर्ण शहर साफ ठेवतात. आपल्यामध्ये आणि रोगराईमध्ये हे लोक योद्धा म्हणून उभे आहेत. आणि याच समाजातल्या खऱ्या हिरोंची कथा म्हणजेच Avkarika सिनेमा.
अरे यार सॉरी यार सदू, माझं चुकलंच. मी आत्ता जाऊन त्यांची माफी मागतो.
आता आपल्याला पिक्चरला जायला उशीर होतोय, चल लवकर.
नाही नाही, मला नाही पिक्चर बघायचा आता.
का रे? अरे आत्ताच म्हणत होता ना माफी मागतो त्यांची.
आता हा पिक्चर बघायला मी एकटा जाणार नाही, तर मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन पिक्चर बघायला जाणार आणि समाजातल्या या खऱ्या हिरोंना कडकडीत.